अंशतः अनुदानित शिक्षकांनी पूर्व अनुभवानुसार आपल्या पगारासाठी आझाद मैदान गाठा असं आवाहन विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येते. आता हे आव-, आव्हान का करण्यात आलेलं आहे याला देखील काही पार्श्वभूमी आहे. दोन हजार पासून आत्तापर्यंत दोन हजार चोवीस वर्षापर्यंत चोवीस वर्ष झालेले आहे आणि या चोवीस वर्षात असंख्य आंदोलनं झालेले आहे अनुदान मिळवण्याकरिता आणि यामध्ये चोवीस वर्षामध्ये असंख्य सरकार आले आणि गेले सुद्धा. यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री या सर्वांचाच अनुभव जे अंशतः अनुदानित शिक्षक आहे या सर्वांना आहे. बऱ्याच वेळेस काही सरकारकडून फक्त सांगण्यात यायचं की अनुदान देणार आहोत आणि वेगळ्या पद्धतीचा निर्णय जो आहे तो बाहेर यायचा. वेगवेगळे आश्वासनं, मोठे आश्वासनं दिले जायचे, मात्र प्रत्यक्षात वेगळंच काहीतरी व्हायचं आणि कधी कधी फक्त हे देणार आहे यावरती देखील शिक्षक संघटनेच्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांकडून आंदोलन देखील त्यावेळेस मागं घेण्यात आलेलं होतं त्या त्या परिस्थितीनुसार. परंतु ही सर्व जुनी, अ, इतिहास आहे, तसा कुठल्याही पद्धतीचा दगाफटका होऊ नये याकरिता सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, जेणेकरून शासनावरती देखील एक दबाव निर्माण राहील की आपल्याला या न-, शिक्षकांना न्याय द्यायचा आहे. स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि <clears throat> शालेय शिक्षण मंत्री यांनी महाराष्ट्रभर आता त्यांचे जे दौरे चालू आहे या दौऱ्यादरम्यान असंख्य शिक्षक त्यांना दररोज निवेदनं देत आहे आणि या निवेदनादरम्यान आणि, अ, ते स्वतः सांगत आहे की आम्ही येत्या कॅबिनेटमध्ये या संदर्भात निर्णय घेणार आहोत, आम्ही हा प्रश्न सोडवणार आहोत, आम्ही सकारात्मक आहोत, असे उत्तर शिक्षकांना महाराष्ट्राच्या सरकारकडून, शासनाकडून प्रामुख्याने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री यांच्याकडून मिळत आहे. मात्र दगाफटका होऊ नये पूर्व अनुभवानुसार, तर त्याकरिता शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन सुरू आहे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने शिक्षकांनी उपस्थित राहावं, जेणेकरून या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, कारण शासन निर्णय, अ, तयार करत असताना देखील, अ, खूप महत्त्वाचा तो असणार आहे, त्यामध्ये किंतु परंतु असणं गरजेचं नाहीये आणि त्यामुळं काही दगाफटका होऊ नये याकरिता जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान गाठावं असं आवाहन शिक्षकांकडून, शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये या आवाहनाला महाराष्ट्रातील जे अंशतः अनुदानित शिक्षक दाद देणार का, की या ठिकाणी पुन्हा काही मोठं संकट आल्यानंतरच पुन्हा, अ, लांडगा आल्याले रानगा आला या गोष्टीप्रमाणे शिक्षक पुन्हा धावाधाव करणार का, हा देखील एक मोठा संशोधनाचा भाग असणार आहे.